हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. तर आज आहे ना आपल्याला काय बनवायचं आहे, आपल्याला बनवायची आज छान अशी कवळ्या लुसलुशीत गवारच्या शेंगा आहे. तुमच्याकडे काय म्हणतात? आता मी गवारच्या शेंगा, गोराण्याच्या शेंगा असं गावाला म्हणतात. तर ह्या शेंगा आहे ना आपण अशा मस्त निवडून वगैरे घेणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आता भाजीपाला सध्या तर खूप महाग आहे, भाजीपाल्याला अजून भाव कमी व्हायला वेळ आहे थोडासा. तर आता तुम्ही बघू शकता हा भाजीपाला आहे ना जो जो मी आणलेला आहे मार्केटमधून. तर आता त्याच्यामध्ये ना ही गवारची शेंग आहे ना मार्केटमधली नाही, ही तर मैत्रिणीने दिलेली ती अशी शेतातून गावाला गेल्यावर शेतातून आणली होती त्यांनी, तर ती माझ्याकडे पण आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता ही गवार किती छान आहे, कवळी लुसलुशीत आज ही आपल्याकडे गवारची शेंगी. तर ह्या निवडून झालेल्या आहे आपल्या आणि ह्या पाण्यात वगैरे अशा टाकून घेतलेल्या आहे मी, स्वच्छ अशा निवडायच्या आपल्याला, त्या निवडून पाण्यात टाकलेल्या आहे. आणि बघा तुम्ही बघू शकता आता ह्या पाण्यातून कशा अशा छान छान दिसत्या पाण्यात टाकल्यावर. आता हा सकाळचा टिफिन आहे माझ्याकडे. तर बघा तुम्ही आज ही सकाळची भाजी आहे, तर कशी छान मस्त गवार आहे आपली, मस्त हाताने कट केलेली आहे, अशी हाताने मस्त कट तुम्ही बघितले मी कशी निवडलेली ते. आता ही भाजी ना आपल्याला बनवायची, इकडं तवा वगैरे ठेवलेला आहे मी. आणि हे मिक्सरचं भांडं आहे तुम्ही बघू शकता. मी ना थोडीशी शेंगदाणे टाकणार आहे आणि या 4-5 हिरव्या मिरच्या आहे आणि थोड्या लसूणच्या पाकळ्या आहे, अशा आपण याला आज टाकणार आहे. तर हे ना मिक्सरमध्ये बारीक करून आता आहे ना आपल्याला ना थोडंसं लाल तिखट पण टाकायचं आहे, थोडी हिरवी मिरची पण टाकायची. तर अशा पद्धतीने ना आपण आज हे लाल तिखट टाकून म्हणजे हिरवी मिरची लाल तिखट वगैरे असं टाकून भाजी बनवणार आहे. तर तुम्ही ना आता हे बघू शकतात आजचं जे मटेरियल आहे ते. आणि तुम्ही बघता आजची तयारी कशी दिसते तुम्हाला माझी, बघा बरं. सकाळचाच टायमिंग आहे आजचा माझा हा डब्याचा. मिक्सर वगैरे काढून ठेवलेले, छान आपल्याला तयारी केलेली आहे मस्त. आता तवाच ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे मी. आणि अशी मस्त झणझणीत फोडणी देऊन घेते मी. आणि फोडणी दिल्यावर आहे ना अशी मस्त भाजी तयार होणार आहे आपली आजची डब्याची. तुमची पण भाजी तुम्ही सांगा. आता तेल तापलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकायची, बघा ही मोहरी पण टाकली आहे. तर आता आहे ना मस्त हिंग टाकून घेते मी. तर माझा आहे ना हिंग सगळ्या भाज्यांना टाकलेला असतो. आता ही भाजी बघा तुम्ही अशी छान मस्त तडका बसलेला आहे तव्यावरती, एकदम भाजी आपली सुंदर तयार झालेली आहे. तर चला आता पुढची रेसिपी तुम्ही अशीच बघत राहा. आता पुढची भाजी मी कशी बनवते कशी नाही, आणि तुमची पण भाजी मला सांगत चला, आणि माझी भाजी पण तुम्हाला कशी वाटली ते पण तुम्ही मला सांगणार आहे. आता वाफ बघा की किती निघते. कॅमेरा थोडासा मागे सरकवलेला आहे मी, मोबाईल आहे ना ट्रायपोड थोडा मागे केलेला आहे, कारण आहे ना वाफ बसते कॅमेऱ्यावर, परत मग आहे ना ब्लर वगैरे व्हिडिओ येऊन जाते, थोडासा मागे घेतलेला आहे मी. आणि हा तवा जास्त तापलेला आहे, मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे मी आता लगेचच, कारण दळायला नाही टाकलं आहे मीठ मी, आता लगेच टाकते याच्यावरती टाकून आणि मस्त परतून घ्यायची आता आपल्याला. तर असा हे चाकूनीच आहे ना बऱ्यापैकी मला सोपं जातं हलवायला तव्यावरती, म्हणून मी असं थोडासा चाकूचाच वापर करते इथं.
तर तुम्ही पण कशी भाजी बनवता कढईत, पातेल्यात, कढईत वगैरे कशी ते तुम्ही मला सांगणार आहे. आणि आपली पुढची रेसिपी आता तुम्ही बघत चला पुढे कशी आहे कशी नाही, म्हणजे मला पण तुमची रेसिपी ऐकल्यावर तशी भाजी बनवून बघता येईल. तुम्ही पण अशी बनवून बघा माझ्यासारखी. आता हे लाल तिखट वगैरे तुम्ही बघितलं आहे, मी साईडला करून असं थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकून घेतलेली आहे. आणि जे मिक्सरमध्ये बारीक वगैरे केलेलं आहे ते पण मला टाकायचं आहे वरतून. आणि तुम्ही म्हणशाल ताई लाल तिखट का बरं उशिरा टाकलं, तर याचा आहे ना ठसका खूप होतो तेलामध्ये टाकला का. मग शेंगा आहे ना खूप कवळ्या कवळ्या शेंगा आणलेल्या आहे मी, म्हणजे आलेल्या आहे आपल्याला. तर ह्या कवळ्या शेंगांना ना परतायला वेळ नाही लागत. तर ही शेंग आहे ना थोडी साईडला करून मग असं लाल तिखट वगैरे टाकून घेतलं होतं मी. आता ते सगळं मिक्स होतं आहे आणि थोडंसं पाणी वगैरे टाकून ना त्याच्यावर आपण आधी ना मिक्सरमध्ये जे कूट केलेलं आहे ना मी तो टाकणार आहे आधी. आता मी असं छान परतून परतून घेते शेंगा मस्त अगदी, म्हणजे ना जेवढा परतील ना तेवढा ते सुंदर होणार आहे. असं आपल्याला काही खूप याला झाकण ठेवलंच पाहिजे असं काही गरज नाही, कारण कवळ्या लुसलुशीत शेंगा आहे याच्या खूप. आणि अशी तव्यावरची भाजी ना खूप छान लागते खायला, म्हणजे ना चविष्ट आणि मस्त लागते, स्वादिष्ट अशी मस्त भाजी लागते. तर या भाजीचा आनंद सगळ्यांनी घ्या थंडीच्या दिवसात. साधा वरण भात वगैरे केला तरी आपण तोंडी लावायला वगैरे अशी तव्यावरची भाजी बनवू शकतो, बिना कुटची बिना शेंगदाण्याची पण बनवू शकतो. पण आता कसं आहे, पोळीबरोबर थोडीशी खायची, वरण भात काही केलेलं नाही, फक्त आपल्याला पोळीसोबत भाजी पोळी खायची असल्यामुळे ना थोडी सरबरीत बनवायची आणि त्याच्यामुळे असा शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची वगैरे मी ना याला मस्त टाकणार आहे. <clears throat> तर तुम्हाला काय वाटतं आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटतो आहे तर तुम्ही मला सांगू शकता. आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी. पाण्याचं कारण असं आहे की खाली ना तवा माझा मस्त अगदी पातळ आहे, असं जाड वगैरे काहीच नाही. ते छान भाजी ना अशी पटकन शिजली जाते, थोडी करपायची पण भीती आहे त्याला. त्याच्यापेक्षा ना थोडंसं का आपण अगोदरच पाणी टाकून दिलेलं बरं, म्हणजे मग आहे ना भाजी आपली खाली जळणार वगैरे काहीच नाही किंवा करपणार नाही. तर असे भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकून आणि अशी छान मी परत परतवायला घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता आता हे कसं वाटतंय तुम्हाला माझं बनवणं वगैरे. माहीत नाही मला तुमची पण टेक्निक कशी तुम्ही उचटणी वापरता. आता मी तर चाकूच आहे माझ्याकडे, म्हणजे ना तो मोठा आहे खूप, असं धरायला पण सोपं आहे, हलवायला पण सोपं आहे. अशी शेंगा वगैरे बघा तुम्ही खाली काही सांडत नाही, काहीच नाही. असं नंतर घेईल मी उचटणी, पण आता सध्या आहे ना मला असं बरं वाटतं चाकूने, म्हणजे वन साईड येतो असं, तर हलवलं पण जातं असं मस्त एकदम. तर आता आहे ना अशा परतून झाल्या की मी ना आता कूट करून घेते आणि टाकते याला पटकन. तर बघा तुम्ही आता पुढची रेसिपी. हा कूट आहे ना आता मस्त आहे बघा, थोडेसेच टाकायचे आहे, खूप शेंगदाण्याचे आहे ना खूप नाही टाकायचे. काय होतं खूप शेंगदाण्याच्या भाज्या पण आहे ना कोणाला आवडता नाही. तर आमच्याकडे असं मिडियम साईजच्याच कधी कधी बाजरीच्या भाकरी वगैरे बरोबर लागते मला शेंगदाण्याची खूप. तर आता याच्यात आहे ना <clears throat> पोळीबरोबर असल्यामुळे ना थोडंसं कमी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आपण.
तर भाजीचा आहे ना असं मस्त ठसका वगैरे येतोय बघा तुम्ही. छान अशी भाजी आपली बनते, असं भारी वाटतंय. आज वास पण खूप छान येतोय आता. आणि कोथिंबीर वगैरे कट केलेली मी, पण मग ती ना मला शेवट टाकायची सगळ्यात शेवटी, आता नाही टाकायची. आणि आजचा लसूण तुम्ही म्हणशाल ताई तुम्ही फोडणीत नाही टाकला, तुम्ही हिरवी मिरची पण फोडणीत नाही टाकली, तर आपली ही भाजी ना अशी मस्त बनवून बनवून ना मस्त फ्राय होत राहते. त्याच्यामुळे ना अशी गरज नाही त्याला का फोडणीतच आपण टाकलं पाहिजे बा असं. कधीतरी ना असं वरतून पण लसूण टाकून तुम्ही बघा, असं वरतून असं फ्राय होतो. आता 5 मिनटासाठी ना एक झाकण ठेवलेलं आहे मी, त्याला मस्त वाफ देऊन घेतलेली बघा बरं तुम्ही आता. आणि कसं दिसतंय बघा बरं, असं तोंडाला पाणी सुटेल अशी इतकी सुंदर भाजी आहे आपली आजची. आणि खूप लुसलुशीत भाजी आहे. गवारच्या शेंगा आहे ना खूप महाग आहे, तर मार्केटला मी काल परवा बघितली पण आणलेली नव्हती, पण मग ती नेमकी आली आता परत माझ्याकडे. आमच्या छोट्या मावस जाऊबाई आहे, त्यांनी मला हे काल दिलेलं आहे, गावी गेल्या होत्या त्यांनी. बघा असं मस्त एकदम छान अशा शेंगा त्यांनी मला दिल्या आणि त्या आता मी बनवून तुम्हाला दाखवलेलं आहे. असं नवीन नवीन असं आमच्याकडे असं भाजीपाला देत राहतात शेजारी वगैरे, असं कोणी पण असलं ना आमच्याकडे असं भाजीपाला देतात एकमेकीला. बघा आता हा भाजीपाला मस्त फ्रेश कवळा लुसलुशीत आणि ताजा ताजा भाजीपाला असा. आता ही शेंग आहे ना याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. कारण आहे ना एक जीव होण्यासाठी ना शेंगदाण्याचा कूट वगैरे असं. आणि ना खूप कोरडी भाजी ना घशाच्या खाली उतरत नाही. तुम्हाला मी मागच्या रेसिपीमध्ये पण बोलली होती. तर खूप भाज्या आहे ना अशा पोळीबरोबर वगैरे आपण खातो तर ती ना घशाच्या खाली उतरत नाही अशी भाजी कधी कधी ना. तर आपण आहे ना असं थोडंसं पाणी टाकून आहे थोडी सरबरीत कळत न कळत आहे ना टाक करणार आहे, म्हणजे ते पाणी दिसणार नाही पण मग शेंगांमध्ये ना ओलसरपणा तयार होतो आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये पण असं थोडा ओलसरपणा आल्यामुळे ना भाजी खायला खूप छान लागते. तर अशी रेसिपी ना तुम्ही एकदा तरी माझ्यासाठी बनवून बघा, किंवा असं घरातलं कोणाला तरी आवडेल बा आपली, सगळ्यांना नाही पण कोणाला तरी एकाला तरी अशी भाजी खूप आवडेल, तुम्ही करून बघा. असं आहे ना आजचा हा मेनू आहे आपला. तर बघा तुम्हाला काय वाटतं काय नाही, नाही तर तुम्ही म्हणशाल ताई खूपच काहीतरी वेगवेगळं तव्यावर करत राहतात, पण तव्यावरची चव आहे ना खूपच वेगळी असते, त्याच्यामुळे ना तुम्ही याचा आनंद घ्या. आणि कशी वाटते कशी नाही आजची रेसिपी तर तुम्ही सांगा. आपण आहे ना असंच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटत राहणार आहे. आणि ना तोपर्यंत आपण सगळ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताईंना सगळ्यांना bye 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 असं बोलून मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला बाय बाय.